प्रशांत बाब, कित्याक लागून तुमी आयज हांगा पंचायती कडेन बसले आसा उपोशणाक?
हांव श्री प्रशांत पुरुषोत्तम गांवस देसाय एलायस प्रकाश. हांव शेल्डे पंचायतीचो नागरीक आनी हांव सरासरी 30-35 वर्सां आमगे शेल्डे पंचायतीच्या ग्रामसभेक उपस्थीत रावतालो आनी एवरी टायम आमी शेल्डे पंचायतीचो सर्वांगीण विकासा लागून आमी ग्रामसभेक इशू काडटाले. आतां हांगा एक अशी परिस्थिती निर्माण जाल्ली आसा शेल्डे पंचायती. नंबर 1, एटलांटीक मिल. जे एटलांटीक मिल आसा तेजे सरासरी 1,73,000 स्क्वेअर मिटर जमीन आसा. सो पंचायतीन ऑलरेडी गोवोरमेंटा कडेन लेटर धाडलेलें आसा की तो इंडस्ट्रियल झोन उरपा जाय, रेजिडेन्शियल जावपा जायना. आतां हें आमकां डावट कित्याक लागून जाता, टीसीबी जी आसा, टीसीबी ते कशा कशे परमीट करतात, कशा कशे परमिशन ग्रांट करतात आनी पंचायतीक नायलाजान कन्स्ट्रक्शन लायसन्स दिवचें पडटा, एनओसी दिवचें पडटा. नंबर 1. नंबर 2, जे शेल्डे वाठारां भितर जे 11 वार्ड आसात, पॉप्युलेशन वोटींग आसा आनी पॉप्युलेशन जे आसा सरासरी 9 ते 10 हजार. सो आज परिस्थिती अशी क्रिएट जाल्ली आसा की शेल्डे पंचायत एक शांत, सुशेगाद, प्रोग्रेसीव, एडमिनिस्ट्रेटीव ही पंचायत. आतां हे पंचायती भितर हे टीसीबी लागून आमकां आतां भंय पडल्या. आमी आतां भिले, आमी गांवचे नागरीक भिले. आमकां कित्याक भंय दिसता की टीसीबी जे कॅनल आसाय, जे सालावली धरणाचे कॅनल आसाय, तेजी सकयल जी जमीन आसता, उदक लागता, ताका कमांड एरिया म्हणटात, एग्रीकल्चर लँड म्हणटा. आतां डावट असो येता की टीसीबी ह्या कॅनला सगळे पसून जमनीक कन्वर्शनाक परमीट करूंक शकता. आतां हें कित्याक लागून की टीसीबी खंयच इन्स्पेक्शन करना. खंयच्याच जर जमीनदारान, ओकुपंटान जर एप्लिकेशन दिलें, लेटर दिलें, फायल दिलें जाल्यार ते टाकाच करून वयले ऑथॉरिटी कडच्यान ते अप्रुवल दितात आनी म्हणटा कितें पणजेच्यान परमिशन येयलें. सो अश्यो आमकां आरटीआय एक्टा प्रमाणे आमकां सरासरी आतां 22 ते 24 म्हळ्यार ह्या 2 वर्सांक आमकां खुबश्यो अश्यो गजाल्यो आमच्या कानार पडल्या आनी टीसीबी एक्टा प्रमाणे आमचें डॉक्युमेंटेशन आसा. टीसीबी खंयचें इन्स्पेक्शन करना. इन्स्पेक्शन केन्ना जाता? कोणी जर नागरीक जर फ्लायिंग स्क्वॉड हाडटा, फ्लायिंग स्क्वॉड इन्स्पेक्शन करता आनी फ्लायिंग स्क्वॉडाक टॅक्निकली कांयच ग्रावंड खबर आसना, पूण टीसीबी रोखडी तेंगे भायर मारता आनी टीसीबी म्हणटा ना, एज पर 17A attract जायना. सो अशा पद्दतीचे माल प्रॅक्टिसीस, मालाफायड डिसिजनां टीसीबी घेता. सो आज हांगा प्रोटेस्टाक बसपाचें कारण कितें आनी सेव शेल्डें बायोडायवर्सिटी. आतां सेव शेल्डें बायोडायवर्सिटी हो आमकां कॉन्सेप्ट कित्याक लागून? हांव शेल्डे पंचायतीचो बायोडायवर्सिटी 5 वर्साचो मेंबर आशिल्लो. शेल्डे पंचायती बायोडायवर्सिटी एक्टीव ना. सो हे दोंगर, ही तळी, हे झरे, ही होळ, हे फॉरेस्ट, ही शेतां, ही खाजन ही कोणें पळोवपाची? गव्हर्मेंट बायोडायवर्सिटी काडटा, टीसीबी बायोडायवर्सिटी भितर परमिशन दिता. जे जाग्यार 3.5 मिटर रस्तो ना थंगा 46,000 स्क्वेअर मिटराचे प्लॉट जातात. सो एज पर टीसीबी एक्टा प्रमाणे जर खंयचो गोंयचो नागरीक जर प्लॉट करता, खंयचो लँडलॉर्ड जर प्लॉट करता, तेणे स्पेशल रस्तो दाखोवपाक जाय फॉर एक्झिस्टींग. हे टीसीबी एक्टा भितर आसा आनी इतलें सगळें व्हायलेट करून टीसीबी परमिशन दिता. आज शेल्डे पंचायतीच्या माध्यमांतल्यान आमी शेल्डे पंचायत अलर्ट करतात. शेल्डे पंचायतीन जे 2022 जे पळय एनओसी ग्रांट केल्ली, इन्स्पेक्शन रिपोर्ट ना, ग्रामसभे इशू ना, हे सगळे काडून तुमी परमीट करतात आनी वयल्यान आमकां म्हणटात, म्हाका आनी चिमुलकारां म्हणटात की आमी खंय पयशे घेतात, आमी खंय पयशां डिमांड करतात. आमचेर पुलीस कंप्लेन केली, आमकां पुलीस स्टेशनार वयले, आमी कितें गुन्हेगार? ह्या शेल्डे पंचायतीचे एवरी टायम आमी क्वेश्चन रेज करपा मनीस म्हणून आमकां आज भिरांत दिसल्या की ह्या तिळामार जंक्शनार सावन शेल्डे गवळार म्हणल्यार हांगा टीसीबी काबार करपाची तयारी भितर आसा. आमी हांगा टीसीबीक इनवॉल्व करपाक दिवची नात, कित्याक आमकां लोकल बॉडी पंचायत आमगे मेन आनी पंचायत जें पळय आमकां कशें हें दिता, परमिशन दिता, तेज प्रमाणे जावपाचें. सो गव्हर्मेंटान आपल्या हितासाठी, आपल्या फायद्यासाठी आनी व्हडले व्हडले जे पळय गर्भ श्रीमंत लोक आसात तांकां सूख सुविधा दिवपाक लागून गव्हर्मेंटान टीसीबीचो हो कायदो वायलेट करून उडयला. कोणा आमी इतले घरां बांदले, हांगा कोणा टीसीबी वचपाक गरज नाशिल्लें. पंचायत दिताली हावस टॅक्स, पंचायत दिताली, बांदाय तुमी घरां, रिपेर हावस रिपेरींग सगळें पंचायत करताली. सो हे सगळे क्वेश्चन रेज करून आमी प्रोटेस्टा भरले.
कितले दिसां आसतलो तुजें प्रोटेस्ट?
आज मागीर पयलो दिवस हंगर स्ट्रायक न्हू हो मागेलो, फक्त प्रोटेस्ट आनी 9 ते 6 कितले दीस म्हणल्यार आमगेलो क्वेश्चन पंचायती कडेन आनी आमी पंचायतीच्या पंच मेंबरां आमी सजेस्ट करतात की तुमी ह्या 2 वर्सां पंच मेंबर जाले आनी तितून सिनियर बी आसाय, जर तुमकां एनवायरमेंट सांबाळपा जाय जाल्यार तुमी एकमतान युनिटली खंयचें डिसिजन घेतना ते ग्रामसभे हाडपा जाय, तुमी मंथली मिटिंगे हाडपा जाय. तुमी टीसीबीच्या ह्या हायर प्रेशराचेर तुमी कसलेंय डिसिजन घेवपाक जायना, ना जाल्यार ह्या भागाचो सगळो नागरीक चाळवतलो.
पंचायत
सध्या सध्या खंय जाल्या प्लॉट म्हणून म्हणटा तुमी खंय?
Plot
जे जे जाग्यार शेडेवाडी म्हणून आसा आनी तेंगे नांव घेता म्हणून आमच्या पुलीस स्टेशनान कंप्लेन घायली. आज आख्ख्या देशा भितर नांव घेतात, नांव घेवन आमी नांव घेताय, आमी शेल्डेवाडी नांव घेताय, थंगा आमगे राखणदार बसता. शेल्डेवाडी म्हळ्यार नाखर राखणदार आली, चंद्रवाडी जशी शेल्डेवाडी म्हळ्यार राखणदार आली जाल्यार त्या शेल्डेवाडी भितर जो पळय डिस्ट्रक्शन जाला हावजींग बोर्डा कडेन, त्या खंयच्या माध्यमांतल्यान जाला, खंयच्या पॉलिटिशना?
खंयचो कितलो जाला, कितलो डिस्ट्रक्शन जाला म्हणून?
डिस्ट्रक्शन म्हणल्यार डिस्ट्रक्शन टीसीबी म्हणटा वायलेट जाल ना, पंचायत म्हणटा थंय दोंगर कापणी जाल ना, पूण थंगा प्रत्यक्ष जर पळयलें जाल्यार, तुमी पत्रकार बंधू वचोन पळयलें जाल्यार 100% डिस्ट्रक्शन जालां.
पंचायत एक्ट ना म्हटलं सारकी.
पंचायत एक्टिव्ह ना तुमची?
एक्टिव्ह ना.
पंचायत एक्टिव्ह जर आसलेली जाल्यार 2022, 24 फेब्रुवारी 2022 ताका प्रोविजनल एनओसी दिली तेन्ना इन्स्पेक्शन कित्याक जालें ना? तेका फायलीचेर रोखडे पंचायतीन ताका परमिशन कशें दिलें? इन्स्पेक्शन जावपा जालें, ती जमीन योग्य काय अयोग्य ती, तेजी सॉयल टेस्टिंग करपा जाय आशिल्लें. त्या प्लॉटाची सगळी माती कॅनला येवन व्हांवता, ताका फॉस्फरस टायप्स माती ती. सो हे क्वेश्चन आमी पंचायतीक ग्रामसभेत 3 फेब्रुवारी, 3 नोव्हेंबराक उपस्थित केल्ले आनी समस्त थंगा 150, वन 150 न्हू, 86 सुमार ग्रामस्थ उबारले. सगळ्यांनी हात हात वयर वयर काडून सांगलेले की आमगेले सगळें ऑब्जेक्शन आसा. आनी ते ग्रामसभेक त्याच वाडाचो एक पंच मेंबरान म्हणलेलें की आपल्यालें ऑब्जेक्शन आसा. आनी मागीर कित्याक टर्न जालें? मागीर कित्याक घुंवले? कित्याक लागून घुंवले?
सादारण कितले जमीन हेकिल्ली आसा?
सादारण 20,000 स्क्वेअर मिटर तेणी लेवलिंग केलें आसा. हे कित्याक लागून? म्हाजे कडेन दोन दोंगर आसा. I have also two hills. घालून परमिशन घालून तोडून फोडून उडोवया? सो दोंगर म्हणल्यार कितें? दोंगर म्हणल्यार कितें? झाडपेड आसपा जाय, तितून जनावरां, पक्षी थंगा रावपा जाय. ऑल्सो पावसाचे स्रोत, पावस थंगा जास्त पडटात म्हणून ते दोंगर ते आमी केले ना जाल्यार माती घालून आमी दोंगर उबी केले नाशिल्ले. आतां आमकां भंय पडल्या म्हणून आमी हांगा प्रोटेस्टां भरल्या. हे कोण धांवट येयले? जे भायल्यान गांवां आसा, भायले गांवां पोट भरना जाल्यार मनीस आमकां म्हणटाय तुमकां बडयतले, तुमकां मारतले, थापटायतले. ह्या शेल्डे गांवां म्हणजे तांबडे तांबडे रस्ते आसतना आमचे बापूय हांगा बैलगाडी चलयताले. तेन्ना हांव तुमकां देव बरो करूं म्हणटा. आनी.